लग्नाला 10 वर्ष उलटूनही मूल न झाल्यानं नाराज झालेल्या पतीनं पत्नीला बेदम मारहाण केली. यात तिचा मृत्यू झाला. नागपूरच्या कळमना पोलीस ठाण्याअंतर्गत विजयनगर परिसरात ही घटना घडली. पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत महिलेचं नाव साबिरा वर्मा असून ती 40 वर्षाची होती. तर 10 वर्षापूर्वी तिचा विवाह बाबूलाल जीवन वर्मासोबत झाला होता. दोघेही विजयनगर येथील रामभूमी सोसायटीत राहत होते. लग्नाला 10 वर्ष उलटली तरी साबिराला मूल झालं नाही. यावरून त्यांच्यात अनेकदा वाद होत होते. मंगळवारी रात्री अशाच एका मुद्द्यावरून त्यांचं एकमेकांशी भांडण झालं, जिथे बाबूलालनं साबिराच्या डोक्यात लाडकी दांडक्यानं मारून तिला गंभीर जखमी केलं आणि यात तिचा मृत्यू झाला. तर आरोपी बाबूलालनं आपल्या एका नातेवाईकाला फोन करून या घटनेची माहिती दिली आणि त्यानंतर ही घटना उघडकीस आली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह पंचनामा करत शवविच्छेदनासाठी पाठवला. तर आरोपी बाबूलालला घटनास्थळावरून अटक करण्यात आली.
खिडकीतनं त्याला आवाज दिला असता त्याने दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर आम्ही बघितलं की तिथे एका बाईची लाश पडलेली आहे. त्या बाई त्याला नवऱ्याला त्याचं नाव विचारलं असता त्याने बाबूलाल वर्मा सांगितलं. त्यानंतर त्याने सांगितलं की माझी बायको सवीरा वर्मा असून तिला मूलबाळ होत नव्हतं म्हणून मी तिला मारहाण केलेली आहे आणि मारहाणीमध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. त्यावरून आम्ही त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला अरेस्ट केली. त्या बाईचा तिथं पंचनामा कारवाई करण्यात आलेली आहे.